गणेश नाईक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज एकाच मंचावर येणार आहेत. अभिजात मराठी भाषा सप्ताहानिमित्तानं अभिजात मराठी भाषा गौरव सोहळ्यासाठी दोन्ही नेते एकाच मंचावर येणार आहेत. त्यांच्या व्यतिरिक्त Uday samant, Pratap sarnaikही उपस्थित राहतील. आज संध्याकाळी Gadkari rangayatan नाट्यगृहामध्ये हा कार्यक्रम होणार आहे, जिथे काल गणेश नाईक यांचा Janata darbar पार पडला होता. गणेश नाईकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती अनेकदा निशाणा साधलाय. ठाण्यामध्ये सातत्यानं Janata darbar घेत त्यांनी एकनाथ शिंदे यांना अनेकदा आव्हान देण्याचा प्रयत्न देखील केलाय. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यामधल्या विस्तवाची चर्चा गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं होतीये आणि अशातच हे दोन्ही नेते आज एकाच मंचावरती येणार आहेत. अभिजात मराठी भाषा सप्ताहानिमित्तानं अभिजात मराठी भाषा गौरव सोहळ्यासाठी हे दोन्ही नेते एकाच मंचावर येतील. अक्षय भाटकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अक्षय, या दोन्ही नेत्यांमधला वाद तर सर्वश्रुत आहे, आजच्या कार्यक्रमात काय चित्र दिसेल?
कार्यक्रम Gadkari रंगायतनमध्ये पार पडणार आहे आणि याच कार्यक्रमामध्ये अनेक मराठी जनांचा सत्कार देखील होईल आणि मराठी भाषा विभाग जो Uday samant यांच्याकडे आहे तो सामंत यांनी देखील काही दिवसांपूर्वी गणेश नाईक यांच्यावर टीका केली होती. मात्र एक प्रोटोकॉल असतो आणि त्या प्रोटोकॉलच्या नुसार गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्यात एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये आजचा कार्यक्रम आहे, त्यामुळे एकनाथ शिंदे जर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत, मात्र जर गणेश नाईक देखील या कार्यक्रमाला तर मात्र ही या ठिकाणी एक मोठा आपल्याला एक महत्वाची इव्हेंट या ठिकाणी बघायला मिळू शकतो, कारण की दोन्ही नेत्यांमधला संघर्ष गेल्या काही दिवसांपासून वाढलेला आहे आणि नाव न घेता होईना मात्र टीका केली जाते आहे. शिवसेनेकडून तर सरळ सरळ गणेश नाईक यांचं नाव घेऊन टीका केली जाते आहे.
ठीक आहे,
त्याच्यामुळे जर दोन्ही नेते एकत्र आले तर भाषणांमध्ये एकमेकांबद्दल काय बोलतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
बरोबर आहे. आणि त्यामुळे आज संध्याकाळचा कार्यक्रम विशेष असेल आणि त्याकडे लक्ष असेल. अक्षय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि या सगळ्या घडामोडींचा आढावा घेतल्यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन.